महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस बारा नोव्हेंबर खास वार्ता. अंगणवाडी शिक्षिका पेन्शनबाबतची मोठी अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. सेवानिवृत्तीच्या अल्प लाभावर अंगणवाडी सेविका मदतनीसांची बोळवण, पेन्शन ग्रॅज्युटीचा प्रस्ताव धुळकात. राज्य शासनाच्या प्रत्येक विभागातून सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन, ग्रॅज्युटी, अन्य लाभ दिले जातात. मात्र याला अंगणवाडी सेविका मदतनीस अपवाद आहेत. राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण विभागात कार्यरत सेविका मदतनीसांना गेल्या पन्नास वर्षाच्या काळापासून ना पेन्शन मिळते ना ग्रॅज्युटी. सेवानिवृत्तीचा अत्यल्प लाभ देऊन त्यांची बोळवण सुरू आहे. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने पेन्शन ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय दिला असून गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटी लागू केली आहे. त्याचा त्यांच्या लढ्याला यश आले. हळूहळू त्यांच्या मानधनात वाढ झाली. आजच्या घडीला सेविकाला तेरा हजार रुपये तर मदतनीसाला सहा हजार पाचशे रुपये मानधन मिळते. मानधन मिळत असले तरी सेवानिवृत्तीनंतर जगायचे कसे असा प्रश्न या कर्मचाऱ्यापुढे आहे. मागील दहा वर्षापासून पेन्शन लढा सुरू आहे. मधल्या काळात अंगणवाडी कर्मचारी संघटनेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला. सेवानिवृत्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन ग्रॅज्युटी देण्याचा आदेश दिला. सर्वच राज्यांनी त्याची अंमलबजावणी करावी असेही आदेश दिले. या आदेशानंतर गुजरात सरकारने ग्रॅज्युटीसाठी दोनशे शहात्तर कोटी रुपये मंजूर केले. त्यांचे वितरण झाले. मात्र अन्य सरकारने त्याची अजूनही अंमलबजावणी केली नाही. राज्यात एक लाख बारा हजार सेविका तितक्याच मदतनीस कार्यरत आहेत. पूर्वी कर्मचाऱ्यांची निवृत्तीची अट पासष्ट होती. मात्र दोन हजार अठरापासून सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यात लाभ दिला.
आले.
पेन्शन ग्रॅज्युटीच्या प्रतीक्षेत आज शेकडो सेविका मदतनीसांचे निधन झाले आहे. पेन्शनसाठी बावन्न दिवसाचा संप. चंद्रपूर जिल्ह्यात महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून अंगणवाड्या सुरू आहेत. जिल्ह्यात अडीच हजार अंगणवाड्यामध्ये पाच हजार तर राज्यभरात सव्वा दोन लाख सेविका मदतनीस कार्यरत आहेत. पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या मागणीसाठी तब्बल बावन्न दिवसाचा संप पुकारण्यात आला होता. या संपाने राज्यभरातील अंगणवाड्या ठप्प पडल्या होत्या. या संपाची दखल घेत सरकारने पेन्शन लागू करण्याचे आश्वासन दिले. मात्र त्याची अजूनही अंमलबजावणी करण्यात आली नाही. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागात कार्यरत सेविका मदतनीसांना पेन्शन ग्रॅज्युटी दिली जात नाही. त्यामुळे या दोन्ही मागण्यांसाठी लढा यापुढे सुरूच राहील. रामेश्वर चंद्र दहिवडे, अध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना, चंद्रपूर. धन्यवाद.